लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बेंगळूर, गोवा आणि काश्मीरला, कुठं कुठं जायाचं हनीमूनला, आहो कुठं कुठं जायाचं हनीमूनला. हे गाणं फटाकडी सिनेमातलं त्यावेळच्या आमची आवडती हिरोईन रेखानं अप्रतिम डान्स त्यावर केलेलं. हे नुसतं गाणंच आवडत नव्हतं, तर त्यातील सर्व ठिकाणं कधी पाहणं होतील असं वेड लागलं होतं. मग लोणावळा पाहिला होता, खंडाळा पाहिला होता, कोल्हापूरचा पन्हाळाही पाहिला होता आणि जवळ दूरची सर्व ठिकाणं केरळ कन्याकुमारी प कुमारीपर्यंतची पाहण्यात आली होती. पण पुन्हा पुन्हा वाटायचं की काश्मीर खूप दूर आहे, कधी जाणं होईल आपलं. आणि तो योग आला. आता आम्ही पर्यटन वैद्यकीय दृष्टीनं, डॉक्टरांच्या दृष्टीनं वर्षभरामधून दोन वेळेला कमीत कमी एक आठ दहा दिवसाचं विरंगुळा, रुटीन कामातून थोडंसं वेगळं निघणं हे अत्यंत आवश्यक असतं. ते आरोग्यासाठी चांगलंसुद्धा असतं, म्हणून पर्यटन केलं पाहिजे. तर यासाठी पर्यटन करण्यासाठी आम्ही ते ठरवलं, जायचं ठरवलं आणि नि दिवस निश्चित झाला. आता आम्ही पाहतो आणि तुम्हालाही ते दाखवतो. त्यापूर्वी मी एक विनंती करेन की जर आजपर्यंत डॉक्टर राम जावळे हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आता असं ठरवलं की मी, माझी मिसेस शैलजा, माझे लहानपणापासूनचे मित्र आणि फिजिशियन असलेले डॉक्टर बालाजी डेंगळे आणि त्यांच्या मिसेस शशिकला वहिनी, आम्ही चौघं तयारीला लागलो. जणू काही वऱ्हाड निघालं लंडनला आणि ठरवलं की फक्त डेस्टिनेशनला पोचल्यावरच त्याचा आनंद घ्यायचा नाही, तर रस्त्यातसुद्धा जे काही आपल्याला प्रवासामध्ये एन्जॉय घेता येईल, जेवढा आनंद घेता येईल तो पण आनंद घ्यायचा. आणि आम्ही लातूरहून लातूर मुंबई या ट्रेननं दादरला पोचून तिथं मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टला आम्ही पोचलो. मुंबईचं आकर्षण लहानपणापासूनच, कितीही वेळा मुंबई पाहिली तरी औंधा मुंबई बघायची हो असंच वाटायचं. आणि मुंबईचं किती महत्त्व, तिथली मुंबईची केळेवालीसुद्धा महत्त्वाची. आणि जसं जसं थोडं मोठं झालो तसं तर कधी गेट टुगेदरमध्ये कुठेही एक प्रसिद्ध गाणं असायचं, बंबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो. म्हणजे हे मुंबईबद्दलची कल्पना. आणि मग आज तिथं गेल्यानंतर असं वाटू लागलं, ये है बंबई नगरिया तू देख बबुआ, सोने चांदी की डगरिया तू देख बबुआ.
जादू टोने की बजरिया में, जादू टोने की बजरिया में, माया की नगरिया में, बदले बदले झटपट मुकद्दर का लेख बबुआ, ये है बम्बई नगरिया तू देख बबुआ, ये है बम्बई नगरिया तू देख बबुआ, सोने चांदी की डगरिया तू देख बबुआ. ते इंटरनॅशनल एअरपोर्ट एवढं छान आतून डेकोरेट केलेलं आहे, थोडंसुद्धा बोर किंवा कंटाळवाणं होत नाही. ग्रामीण भागापासून इतर ठिकाणच्या वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळ्या आर्ट्स मन चित्त वेधून घेतील, आपलं लक्ष आकर्षित करतील आणि बराच वेळ पाहायला तुम्हाला भाग पाडतील अशा काही पेंटिंग्स, असे काही ड्रॉइंग्स तिथं लावलेले आहेत. आम्ही जेव्हा रिसेप्शनमध्ये पोहोचलो तेव्हा तिथून खिडकीतून विमानतळ असं दिसत होतं जसं काय आपल्या बसस्टँडवर बसेस उभ्या असतात तशा प्रकारचं ते विमानतळ दिसत होतं. ते काही फोटो काढण्याचा मोह आवरला नाही आणि खिडकीतून तिथून आम्ही ते फोटो काढले. त्यानंतर आमचा नंबर म्हणजे विमानामध्ये आम्ही प्रवेश केला. विमानामध्ये जाऊन बसलो, आनंद होत होत होतच होता. त्यानंतर विमानात बसल्यानंतर आता ही कोरोनाची साथ असल्यामुळं त्यांनी आम्हाला मास्क आणि कव्हर दिले, ते आम्ही लावले. आणि त्यानंतर विमान खिडकीतून बाहेरचं विमानतळ कसं दिसतं याचे पण दोन फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. त्यानंतर विमान स्टार्ट झालं, सुरू झालं आणि आपण म्हणतो की जसा एक नियम असतो, स्टार्ट वेल बिगिनिंग आपण म्हणतो is half done. पण ही कशी पाहिजे वेल बिगिनिंग, की ज्याच्यामध्ये आत्मविश्वास, कणखरपणा, धीरानं, संयमानं हळूहळू सावकाश वाढत वाढत स्पीड वाढू लागली. धावपट्टीवर विमान हळूहळू पुढं सरकू लागलं, धावपट्टी हळूहळू मागं राहू लागली आणि दूरचा जो सीन आहे, दृश्य आहे, ते छोटे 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 झाडं दिसू लागली, जमीन सरकल्यासारखी वाटू लागली आणि विमानानं हळूहळू वेग घ्यायला सुरुवात केली. दूरवरचा नजारा खूप छान दिसत होता आणि ते पाहण्यामध्ये इतकं गुंग वाटत होतं, इतका आनंद होत होता. आणि तसं तसं विमानानं स्पीड घेऊ लागला. विमान जितकं जास्त स्पीड घेऊ लागलं त्याप्रमाणे आणखी चांगलं वाटू लागलं, आणखी मनाला व्यवस्थित वाटू लागलं. आणि छोटी जिथली विमानं जी उभी होती, आधी मोठी दिसत होती, ती आता छोटी छोटी दिसू लागली. आणि असं करत करत विमानानं उड्डाण घेतलं आणि विमान वरच्या बाजूला गेलं आणि वरून आम्हाला मुंबई दिसू लागली. कशी? बॉम्बे शहर हादसों का शहर है, यहाँ जिंदगी हादसों का सफर है, यहाँ रोज रोज हर मोड मोड पर होता है कोई न कोई हादसा हादसा. पण इथं कसलाही हादसा झाला नाही. व्यवस्थित विमानानं उड्डाण घेतलं आणि समुद्र दिसू लागला. आणि त्या समुद्राला विमानानं अजून काही म्हटलं की अनंत अमुची ध्येया सक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला पामराला. आणि सांगितलं विमानानं, अरे सागरात तुला किनारा आहे, तो ओलांडून आम्ही पुढं जाऊ म्हणून. आणि उंच आकाशात जेव्हा उड्डाण घेतलं तेव्हा ढगांच्या बरोबरीनं ढगांच्याही वरच्या बाजूला कधीकधी आपणाला इतकं छान ते वाटू लागलं. आणि जसं काही आपण म्हणजे विमानात बसून म्हणजे गरुड पक्षी जसा असतो की जो ढगांच्याही वर जातो. आपण असं म्हणतो की पावसापासून बचाव करण्याकरता इतर पक्षी घरट्यांनी जातात, पण गरुड पक्षी काय करतो, तो ढगांच्या वर जातो आणि तो पाऊस चुकवतो. तसं त्या प्रकारे त्याची रक्षा करून घेतो. हे असं मनात येत असताना राईट ब्रदर्सचं ज्यांनी विमानाचा शोध लावला त्यांचं खरंच अभिमान वाटू लागला. त्यांचं अक्षरशः अभिमानानं ऊर भरून आला की त्यांनी याचा शोध लावला. आणि सगळं पूर्ण ढगं पाहून हे पाहून एक आतला कलाकार जागा झाला आणि तो म्हणू लागला, आतला कलाकार, रंग भरे बादल से तेरे नैनों के काजल से मैंने इस दिल पे लिख दिया तेरा नाम, चांदनी तू मेरी चांदनी, रंग भरे बादल से तेरे नैनों के काजल से मैंने इस दिल पे लिख दिया तेरा नाम, चांदनी. असं कलाकाराचं मन बोलू लागलं आणि बाहेर दृश्य दिसू लागलं. वेगवेगळे डोंगर, डोंगरांच्या रांगा, मोठे डोंगरसुद्धा छोटे दिसू लागले. डोंगरांच्या रांगा शिस्तीत उभ्या असल्यासारख्या दिसू लागल्या. त्यांच्या डोक्यावर टोपी घातल्यासारखे ढग वाटू लागले. ढग वरती, डोंगर खालती, दर्या, खोल खोल दर्यासुद्धा खड्ड्यासारख्या वाटू लागल्या. आणि नद्या, डोंगर आणि विस्तीर्ण मैदानासारखी जमीन दिसू लागली. आणि असं वाटू लागलं की आपण किती रम्य परिसरामध्ये किंवा रम्य दृश्य पाहत आहोत. आणि मग त्यावेळेसही पुन्हा आणखी कलाकार आतला जागा होतो पुन्हा पुन्हा, आणि नंतर पुन्हा कलाकार त्याच्या भाषेमध्ये म्हणू लागतो, गाऊ लागतो आणि त्याप्रमाणे एक हे गीत तयार होतं. सुहाना सफर और ये मौसम हसी, हमें डर है हम खो न जाए कहीं, सुहाना सफर और ये मौसम हसी, सुहाना सफर और ये मौसम हसी, हमें डर है हम खो न जाए कहीं, सुहाना सफर और ये मौसम हसी.
वाहणारी नदी, दाट धुकं, दूरवर दिसणारे ढग, कागदावर ओढलेल्या रेषेसारखी नदी दिसत होती. वाकडी तिकडी वळणं घेत वाहणारी नदी अगदी सुंदर दिसत होती. रस्ते, नद्या, वसाहती, स्वतंत्र घरे, तसेच रम्य परिसर इतका छान दिसत होता. आणि पुन्हा म्हणावं वाटत होतं, ओ नीले गगन के तले धरती का प्यार पले, ओ नीले गगन के तले धरती का प्यार पले, ऐसे ही जग में आती है सुबह, ऐसे ही शाम ढले, ओ नीले गगन के तले धरती का प्यार पले, ओ नीले गगन के तले धरती का प्यार पले. धरती कशी दिसते, रस्ते, नद्या जशा रेषा ओढल्यासारख्या कागदावर दिसत आहेत, हिरवंगार खालचं छोटी छोटी झाडं दिसत आहेत, रस्ते दिसत आहेत. आणि आता आपण काश्मीरला म्हणजे श्रीनगरला उतरत आहोत हे फिलिंग आलं मनामध्ये. आणि असं वाटलं की जसं काही आपल्याकडे ते गाणी म्हणत असते एक हिरोईन की नेहमीच राया तुमची घाई, नका लावू थोडं बांधायला, येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला. म्हणजे काय की तिला ते आनंद होत असतो की दुःख होत असतं. खरंच तिला मनावर चेहऱ्यावर दुःख तर दिसत नाही, तिचं घरानं तक्रार पण नसते. आणि ते कशा प्रकारे म्हणत असते, हसत हसत, नाचत, उड्या मारत, म्हणजे तिला सासर येतंय हे एक असतं धाकधूक थोडीशी, कारण काश्मीरचं वातावरण आहे, काश्मीरला माहेर म्हणू शकत नाही आपण, ते सासरच आहे. तिथं कसली माणसं असतील, कशा प्रकारे बिहेव करतील, आपणाला अजिबात त्याची म्हणजे कल्पनासुद्धा नाही. म्हणून हे सासर येत आहे, आपलं आपलं माहेर आपल्या गावाकडंच आहे, तर इथं आता येत आहे, याचं आपण स्वीकार केला पाहिजे, स्वागत केलं पाहिजे. आणि असं म्हणून श्रीनगरच्या विमानतळावर, इंटरनॅशनल एअरपोर्टवर आता हे विमान हळूहळू सावकाश ज्या स्पीडनं त्यानं म्हणजे गती घेतली होती, जशी हळूहळू जसं म्हणजे वॉर्मअप झालं होतं, आता हे कूल डाऊन होत आहे. जसं कूल डाऊन होत होतं त्यावेळेला तिथं आम्हाला एअर होस्टेसनं सांगितलं की इथं सैनिकी अड्डासुद्धा आहे, म्हणजे नागरी आणि सैनिकी हे दोन्हीचं कंबाईन हे इथलं विमानतळ आहे. इथं फोटो काढण्याला मनाई आहे आणि फोटो काढण्याला मनाई आहे म्हणल्याबरोबर आम्ही आमचा कॅमेरा इथं बंद केला.
श्रीनगरमधील प्रसिद्ध डल लेक आणि त्याच्यामध्ये प्रवेश घेण्याकरता त्यांनी जे बांधलेले आहेत, ज्याला आपण गेट म्हणतो इकडे, तिथं घाट म्हणतात, असे पंचवीस तीस घाट आहेत अंतरा अंतरावर केलेले. एवढं दूर हे पाणी साठलेलं आहे, एवढा एवढा मोठं याचं क्षेत्रफळ आहे. आणि याच्यामध्ये आपल्याकडं जशी रस्त्यावर वाहनं दिसतात तशा छोट्या छोट्या बोटी, ज्याला की तिथं शिकारा म्हणतात, त्या शि हे शिकारा यापूर्वी फक्त सिनेमातच पाहिले होते. हे शिकारा तिथं जवळून जात होते. आम्ही एका शिकारामध्ये बसलो आणि आम्हाला आमच्या आजचा जे मुक्काम होता करायचा आहे हाऊसबोटमध्ये, तिकडं आमचा शिकारा हा आम्हाला घेऊन चालला. तर तिथं आजूबाजूला जेव्हा आम्ही जातोय तेव्हा जे आपल्याला दिसतंय दृश्य, त्याच्यामध्ये पहा की बाजूची घरं आहेत ती लाकडाची केलेली आहेत, ज्याला हाऊस बोट म्हणतो आपण. लाक त्याला खालून पण सपोर्ट लाकडांचा आहे, खालून लाकडं घरं पण केलेली लाकडांची, वरून पण त्याला हे जे आहे. आणि हे सगळं पाण्यामध्ये कुजत कसं नाही, आपणाला आश्चर्य वाटतं. पण त्यांनी सांगितलं की हे लाकडं जे वापरलेले आहेत हे देवधर या झाडाची लाकडं आहेत आणि ह्या एवढ्या मोठ्या मोठ्या बोटी ज्याच्या कोट्यावधीमध्ये किमती आहेत अशा इथं केलेल्या आहेत आणि या इथं खूप दिवसापासून अशाच अस्तित्वात आहेत. आता व्हिडिओ करत असताना वाटलं आपण सगळे दुसऱ्याचेच व्हिडिओ करत आहोत, आपण त्यात दिसत नाही. मग सेल्फी का चा व्हिडिओ पण एक काढण्याचा मोह आवरला नाही आणि सेल्फीचा एक व्हिडिओ छोटासा काढावा वाटला म्हणून कॅमेरा स्वतःवर फोकस केला आणि तो फिरवला आणि आपलं स्वतःचं मध्ये किती महत्त्व असतं हे आपल्यालाच वाटलं. बाजूने छोट्या बोटी जात आहेत, सतत एकामागे एकामागे एक नंबरवर चाललेले आहेत आणि आपणाला दूरवरचे डोंगर इतकं रम्य परिसर दिसत आहे आणि म्हणावं वाटतं, चलो दिलदार चलो चांद के पार चलो, हम भी तैयार चलो, चलो दिलदार चलो चांद के पार चलो. आणि हे जो सीन आहे, हे जे दृश्य आहे, त्या घरांचे रिफ्लेक्शन्स पहा, पाण्यातले प्रतिबिंब पहा, हा नजारा किती चांगला आहे, किती छान दिसत आहेत. ही सर्व हाऊस बोट ज्या आहेत बाजूच्या त्या एकदम मनाला आकर्षित करत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या आकाराचे, आणि त्यातमध्ये निसर्गाच्या सौंदर्याची इतकी भर पडलेली आहे आणि ते निसर्ग सौंदर्य एवढं छान वाटत आहे. मोसम इतका मस्ताना आहे. हो आज मौसम बडा बेईमान है, बडा बेईमान है आज मौसम, आने वाला कोई तूफान है, कोई तूफान है आज मौसम. आणि ही आमची हाऊसबोट आली, अलिफ लैला, जिथं आम्ही आजचा मुक्काम करणार आहोत. आम्ही पर्यटनाचा आनंद घेतो. तुम्हीही हा व्हिडिओ पाहून आनंद घ्या आणि आवडल्यास इतरांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आनंदी होऊन आनंदी आनंद आपण घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.